श्रावणातले उपवास असू दे किंवा नवरात्रीचे उपवास, उपवास म्हटलं की आपण वेगवेगळे पदार्थांचे पर्याय शोधत असतो. तर त्यातलाच अगदी झटपट होणारा आणि भरपूर ताकद देणारासुद्धा हा असा रताळ्याचा किस आपण बघणार आहोत. तर अगदी सोपा आहे. तर त्यासाठी इथे मी 1 किलो रताळी घेतली आहेत. पाण्यामध्ये जवळजवळ अर्धा तास मी ती घालून ठेवली होती, म्हणजे त्याची जी वरची माती असते ती सैल होते छान आणि अगदी ती स्वच्छ अशी निघतात. तर त्यानंतर अगदी बटाट्याची सालं काढतो त्याप्रमाणेच आपण रताळ्याची सगळी सालं जी आहेत वरची ती काढून घेणार आहोत. पूर्वीपासून आपल्याकडे उपवासासाठी कंदमुळं आणि त्याचबरोबर फलाहार घेण्याची पद्धत आहे. तर कधी तुम्हाला असा प्रश्न पडला आहे का की ही कंदमुळं का खाल्ली जात असतील? तर त्यामागचं कारण असं आहे की ह्या रताळ्यामध्ये भरपूर सारी जीवनसत्व, खनिजे आणि फायबर हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतं. यामध्ये कॅलरीज कमी आणि फायबरचं प्रमाण हे जास्त असतं. त्यामुळे आपली भूक नियंत्रित करण्यासाठी आणि आपल्याला पोट भरल्याची भावना वाढवण्यासाठी हे खूप मदत करतं. म्हणून तर पूर्वीपासून आपल्याकडे उपवासामध्ये हे वेगवेगळे कंद खाण्याची पद्धत आहे. तर रताळ्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, त्याचबरोबर वेगवेगळी जीवनसत्व आणि खनिजे असतात. त्यामुळे आपल्या शरीराला खूप ऊर्जा ते प्रदान करतात आणि ह्यामुळेच आपण आपल्या आहारामध्ये एरवीसुद्धा तुम्ही रताळ्याचा वापर केलाच पाहिजे. तर आता तुम्ही बघितलं, रताळ्याची सालं काढून झाली आहेत आणि त्यानंतर मी ती किसून घेणार आहे. तर किसताना रताळी जी आहे ती आपल्याला त्याचे किस हे लांब लांब करायचे आहेत. तर त्यामुळे रताळं किसणीच्या वरपासून ते खालच्या टोकापर्यंत अगदी सरळ दिशेने घेऊन जायचं, म्हणजे त्याचा किस जो आहे तो लांब लांब पडतो. तर आता रताळी जी किसून झालेली आहे ती एका दुसऱ्या स्वच्छ पाण्यामध्ये आपण घालून ठेवायची आहेत, म्हणजे बाकीची रताळी किसेपर्यंत ती काळी पडणार नाहीत. उपवासाच्या दिवशी अगदी झटपट करण्यासारखा हा पदार्थ आहे आणि चवीलासुद्धा अतिशय उत्तम असा लागतो. तर ह्याच पद्धतीने मी सगळी रताळी जी आहेत ती इथे किसून घेतली आहे आणि ती सगळी मी पाण्यामध्ये घालून ठेवली आहेत. आता ह्याचं पाणी जे आहे हे आपण निथळवून घ्यायचं आहे. पण फोडणीसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे? तर आपल्याला फोडणीसाठी तूप, हिरव्या मिरच्या, जिरं आणि मी इथे शेंगदाणे भाजून घेतले. तर आपल्याला शेंगदाण्याचं कूट यामध्ये घालायचं आहे. चला तर मग फोडणी घालून घेऊया. तर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 2 चमचे मी तूप घातले. तुम्ही तेलाची फोडणीसुद्धा करू शकता, पण तुपाच्या फोडणीमुळे ह्या किसाला छान एक खमंग असा स्वाद येतो. तर त्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि 1 चमचा जिरं घातलेला आहे.
त्यानंतर फोडणी खमंग झाली की लगेच आपण रताळ्याचा किस जो केलेला आहे तो ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे. पाणी ह्यातलं पूर्णपणे आपण निथळून घेतलं आहे आणि आता हा जो किस आहे हा आपण तुपावरती फोडणीबरोबर परतवून घ्यायचा आहे. हा शिजण्यासाठी अगदी 5 मिनिटाचा अवधी लागतो, त्यामुळे आपल्याला जास्त वेळ आधी किंवा खूप आधी करून ठेवण्याची सुद्धा गरज लागत नाही. अगदी जेवणाच्या आधी 5-10 मिनिटं केला तरी गरमागरम असा ह्या किसाचा आपल्याला आस्वाद घेता येतो. तर आता ह्यामध्ये चवीपुरतं आपण मीठ आणि चवीपुरती थोडीशी साखर ह्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. साखर ही ऑप्शनल आहे, तुम्ही ती कमी जास्त सुद्धा करू शकता, कारण रताळ्याला थोडासा गोडवा स्वतःचा असतोच. तर सगळं आता हे मिश्रण जे आहे साखर, मीठ आणि आपली फोडणी आपण रताळ्याला व्यवस्थित परतवून त्यामध्ये घ्यायचं आहे. बऱ्याच वेळेला उपवासाच्या दिवशी आपण रताळी जी आहेत ती उकडून सुद्धा खातो, पण तुम्ही ह्या पद्धतीने रताळ्याचा हा किस नक्कीच एकदा करून पहा. तर आता ह्यावरती आपण 1-2 मिनिटांसाठी ह्याला वाफ काढण्यासाठी झाकण ठेवूया. 2 मिनिटांनंतर आपली रताळी जी आहेत ती इथे शिजलेली तुम्हाला दिसतील. आता ह्यामध्ये आपण चवीसाठी शेंगदाण्याचं कूट ॲड करणार आहोत. तर 2 चमचे इथे शेंगदाण्याचं बारीक कूट मी घातलेलं आहे. पुन्हा सगळं एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही वरून ओलं खोबरं आणि उपवासाला जर चालत असेल तर कोथिंबीरसुद्धा तुम्ही इथे घालू शकता. तर आता इथे आपला रताळ्याचा किस खाण्यासाठी तयार झाला आहे. उपवासाच्या दिवशी झटपट होणारा असा हा पदार्थ आहे, नक्कीच ट्राय करून बघा. आणि ह्याच पद्धतीने मी अजून रताळ्याचे काही वेगळे पदार्थसुद्धा बनवलेले आहेत, तर ते सुद्धा मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करीन. तर आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर त्याला लाईक नक्कीच करा.